आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाची मी वाच्यता करणार नाही. पराभवाची अनेक कारणे आहेत. याबाबत पक्षनिरीक्षकासमोर मंथन होईल, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर खासदार अशोक चव्हाण नांदेडमध्ये आले. भाजपाने नांदेडची जागा गमावल्याने विविध चर्चांना उधाण आले. अशोक चव्हाण यांना विचारलं असता जाहीर वाच्यता करणे योग्य नाही, पराभवाची अनेक कारणे आहेत आणि ही निवडणूक राष्ट्रीय होती. विरोधकांनी अनेक गैरसमज पसरवले. नांदेडच्या पराभवाची कारण जाणून घेण्यासाठी निरीक्षक म्हणून विखे पाटील येणार आहेत, तेव्हा पराभवाबाबत चर्चा होईल, असं अशोक चव्हाण म्हणाले.
काय कोणते फॅक्टर वाटतात?
आता असं आहे, मी कुठल्याही जाहीर वाच्यता करणं उचित नाही आहे. निवडणुका मी बहुत सगळ्या सांभाळलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये जय हार जीत होत राहते, परंतु ज्या आत्मविश्वासाने आम्ही ही इलेक्शन लढलो होतो त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असं म्हणावंच लागेल. कारण
सर, आपण इलेक्शनच्या काळामध्ये असं म्हणाला होता की मी भाजपची यंत्रणा बघतो, म्हणजे काँग्रेस का सोडली याची कारणं देताना आपण म्हणालो की भाजपची यंत्रणा इतकी स्ट्रॉंग आहे की जी इमॅजिन करू शकत नाही.
हो, आहे.
बूथ लेवलपर्यंत त्यांचं काम आहे. मग असं असताना एवढी पडझड का झाली?
आता ठीक, असं नुसतं यंत्रणेवर अवलंबून नसतं. देशातली परिस्थिती, हे इलेक्शन हे राष्ट्रीय पातळीवरचं देशाचं लोकसभेची निवडणूक होती आणि त्यामुळे या निवडणुकीवर केवळ राज्याचा एकंदरीत विषयाचा प्रभाव होता असं म्हणता येणार नाही. राष्ट्रीय पातळीवरचे अनेक मुद्दे आणि चुकीचं नॅरेटिव्ह हे सेट करून लोकांची दिशाभूलसुद्धा विरोधकांनी केली. हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे जो काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बोलून दाखवला. आरक्षणासंदर्भामध्ये त्या ठिकाणी काही विषय, मागासवर्गीयांचं आरक्षण, आदिवासींचं आरक्षण, संविधानामध्ये बदल, असे सगळे विषय त्याच्यामध्ये उल्लेख करून संविधान धोक्यामध्ये आहे, त्याचाही परिणाम त्या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. त्यातलं एक त्यांनी उदाहरण फडणवीस यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे अनेक अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेमध्ये गैरसमज पसरवण्यात आला आणि त्याचं स्पष्टीकरण किंवा वास्तव मांडण्यामध्ये आम्ही कमी पडलो असू, असं एक विषय आहे त्यातला, एक भाग आहे त्यातला. आणि स्थानिक पातळीवरचे अनेक विषय आहेत. त्यामुळे ही सगळी कारणमीमांसा शोधून काढण्याकरताच इथे नांदेडला प्रभारी विखे पाटील यांना पाठवलेलं आहे. ती येतील आणि त्यावर चर्चा होईल त्या विषयावर.
अशोक चव्हाण भाजपात आल्याने माझा पराभव झाला असे प्रताप पाटील चिखलीकर म्हणाल्याच्या बातम्या दोन वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या.
पण मी तसं बोललो नाही असा खुलासा प्रताप पाटील चिखलीकर यांनी केला. मात्र वृत्तपत्राच्या या बातम्यामुळे अशोक चव्हाण व्यथित दिसले. चिखलीकर तसं बोललेच नाही तर बातम्या येतात कशा, असा सवाल चव्हाण यांनी केलाय. गेल्या 2 दिवसापासून अशा बातम्या येत आहेत, त्या बातम्याबाबत उमेदवाराने खुलासा केलाच आहे. अशा बातम्या छापण्याबाबतचा उद्देश काय असावा असा प्रश्न देखील अशोक चव्हाण यांनी उपस्थित केला.
आज दोन वर्तमानपत्रांना एक बातमी आलेली आहे की जो पराभवामध्ये एक कारण आपण जो पक्षप्रवेश केला आणि राज्यसभा भेटली, त्यामुळे उलटा त्याचा प्रभाव पडला आणि तशा बातम्या
तुमचे जे काही समर्थक आहेत तुमच्यावरती प्रेम करणारे तुमचे समर्थक आहेत, ते कुठेतरी नाराज झाले या सगळ्या ह्याच्यामध्ये.
आणि बातम्या का येतात हा विषय माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नाही. माझ्या दृष्टीने वास्तव बातम्या आणि वास्तविकता त्यात बऱ्याचशा वेळेस फरक असू शकतो. त्यामुळे हेच जर आम्ही जिंकलो असतो तर कदाचित स्तुती सुमनं उधळणारी बरीच लेख लिहिल्या गेले असते. त्यामुळे दोन्ही बाजूमुळे मी काही तसं व्यथित होत नाही किंवा फार आनंदाने उड्या मारत नाही. फॅक्च्युअल पोझिशन जी आहे ती लोकांशी त्या नेत्याची चर्चा करूनच ठरवल्या गेली पाहिजे असं माझं मत आहे.
चिखलीकर स्वतःही म्हटले की मी असं कुठलंही वक्तव्य कधीच केलं नाही. त्यांनी
मग अशा बातम्या येतात कशा? म्हणजे असं आहे की मग स्वतः उमेदवार म्हणतात मी असं वक्तव्य माझ्याबद्दल जे काही छापून त्या 2 दिवसामध्ये विरोधात छापल्या गेलं ते त्यांना कोट करून छापल्या गेला गेला होता आणि त्याचा खुलासा स्वतः उमेदवारांनी केल्यामुळे मग हे छापण्याच्या मागचा उद्देश काय होता? त्यामुळे ठीक आहे, आता ते चालत राहणार, हे 4-6 महिने चालत राहणार.
कोणाचं षडयंत्र आहे, कॉन्स्पिरन्सी असं वाटतं आपल्याला?
म्हणता येणार नाही, मी लहान माणूस आहे, कोणाचं षडयंत्र आहे, कोण मोठं आहे कोण लहान आहे ते बोलायचं नाही, सवय झाली आम्हाला याची.
अशोक चव्हाण यांच्या भोकर विधानसभा मतदारसंघात देखील भाजपला जास्त लीड नाहीये. भोकरमधून भाजपा उमेदवाराला फक्त 844 मताची आघाडी आहे. त्यामुळे आगामी काळात भोकर विधानसभा मतदारसंघ देखील भाजपसाठी धोक्यात आहे. अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण ह्या विधानसभेसाठी उमेदवार असणार आहेत. मात्र भोकर विधानसभा मतदारसंघातून कमी लीड मिळाल्यानेही जागा धोक्यात आहे. आता अशोक चव्हाण यांनी मिशन भोकर सुरू केले. आपल्या मतदारसंघातील प्रमुखाच्या बैठका त्यांनी घेतल्या. पक्षांच्या नेत्याशी चर्चा करून भोकरबाबत निर्णय घेतला जाईल असं अशोक चव्हाण म्हणाले. भोकरमध्ये उमेदवार कोण हा निर्णय पक्ष घेईल असं चव्हाण म्हणाले.
ते चालूच आहे ना, भोकर मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार निवडून आला पाहिजे या दृष्टिकोनातून आमची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. आणि प्रमुख कार्यकर्ते आहेत ते स्वतःहून मला भेटायला आले होते, ते चर्चा केली आणि पुढची रणनीती त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं. आणि आगामी काळामध्ये पक्षाच्या नेतृत्वाशी चर्चा करून पुढची तयारी आम्हाला करायची आहे.
ताईसोबत उमेदवार कोण असणार?
साहेब, आज फादर्स डे आहे.
उमेदवार ताईच असणार.
नाही, उमेदवाराच्या बाबतीत मी कुठलंही वक्तव्य करू शकत नाही. उमेदवार ठरवण्याचा अधिकार हा माझा नाही. पक्षाचं नेतृत्व जे ठरवेल ते उमेदवार.
अशोक चव्हाण यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी पक्ष बदलला, मात्र इंडिया आघाडीला चांगलं यश मिळालं.
आपला पक्ष बदलण्याचा निर्णय चुकला का असं अशोक चव्हाण यांना विचारलं असता, भाजपात जाण्याचा निर्णय माझा वैयक्तिक होता. मोदी साहेबांचं नेतृत्व पाहून मी निर्णय घेतला. एका निवडणुकीच्या निकालामुळे निर्णय बदलणे हा पोरखेळ नाही असं अशोक चव्हाण म्हणाले. अर्थात आपण भाजपात राहणार असल्याचे चव्हाण म्हणाले.
तरी त्या दिवशी निकाल बघून तुम्हाला असं वाटलं तर की आपण काहीतरी चुकलंय का?
नाही नाही, असं मला कधीही वाटलं नाही. हा माझा व्यक्तिगत निर्णय होता. मी तुम्हाला मागे बोललो होतो. हा निर्णय घेत असताना मी पर्सनली माझा निर्णय मी घेतलेला आहे. भाजपाचं मोदी साहेबांचं नेतृत्व पाहून त्याकडे आपण त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे या मताचा मी तेव्हाही होतो आणि आजही आहे. एखाद्या निवडणुकीचा निकाल हा काही निर्णय काही पोरखेळ नाही आहे की तुम्ही आज एक विचार करता, उद्या दुसरा विचार करता, असं होत नसतं. आणि त्यामुळे एखाद्या निवडणुकीचे निकाल हे काही त्याला काही आधार म्हणजे आपलं मत सारखं बदलण्या इतपत असे विषय नसतात ते. आणि त्यामुळे मला तसं काय वाटण्याचा प्रश्न होत नाही.
एक्स मिनिस्टर असं म्हणाले सूर्यकांता पाटील की अशोक चव्हाणांची जी पात्रता आहे केवळ एक राज्यसभा सीट नाहीये,
त्यापेक्षा खूप मोठे आहेत.
मी त्यांचा आभारी आहे.
मोठे आहे.
ते माझ्याविषयी असं पॉझिटिव्ह विचार अनेक वेळा करतात आणि त्यांच्या या वक्तव्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
महाराष्ट्रात आणखी केंद्रीय मंत्रिपद मिळेल का असा प्रश्न अशोक चव्हाण यांना विचारला असता, त्याबाबत मोदीजी निर्णय घेतील, मला माहीत नाही, वास्तव काय आहे हे समोर आहे. मोदीजींच्या मनात काय मी सांगू शकत नाही असं चव्हाण म्हणाले. राज्यात भाजपला कमी जागा मिळाल्या हे वास्तव आहे, त्यामुळे मंत्रिपद मिळणार नाही असे संकेत अशोक चव्हाण यांनी दिले.
केंद्रीय कॅबिनेटमध्ये जी नावं आले तर महाराष्ट्रातून अजून काही नावं येणं आपल्याला अपेक्षित होती का?
माहीत नाही मला. हे फक्त देशाच्या पंतप्रधानांना माहीत होऊ शकतं.
नाही, तुम्हाला अपेक्षित होती का अजून काही?
नाही, अपेक्षित मी काय, मला काय अपेक्षित म्हणण्यापेक्षा हे वास्तव काय आहे आपल्यासमोर आहे आणि कॅबिनेट संदर्भातला निर्णय शेवटी पंतप्रधान स्वतः घेतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या मनात काय आहे आम्ही सांगू शकत नाही.
कारण विधानसभा निवडणूक आहे.
संसदेत मोदी यांची पंतप्रधानपदी निवड झाल्यानंतर त्यांचं अभिनंदन करण्यासाठी अनेक नेत्यांची रांग लागली होती. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी अनेक नेत्यांच्या रांगा लागल्या होत्या. त्यात अशोक चव्हाण देखील होते, पण मोदी यांनी अशोक चव्हाण यांच्याकडे दुर्लक्ष केलं असा एक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झालाय. पण तो व्हिडिओ चुकीचा आहे, जे घडलंच नाही ते दाखवण्याचा प्रयत्न आहे असं चव्हाण म्हणाले. मी तिथे होतो, जे दाखवलं ते वास्तव नाही असे चव्हाण म्हणाले.
सेंट्रल हॉलमधला एक व्हिडिओ तुमच्या बाबतीतला त्याचं इंटरप्रिटेशन चुकीच्या पद्धतीनं करून एक व्हायरल केलं जातं.
नाही, चुकीचं आहे. हे असं आहे की जे घडलंच नाही तो दाखवण्याचा प्रयत्न होत आहे. बऱ्याचशा वेळेस त्याचं इंटरप्रिटेशन चुकीचं केलं जातं. मी स्वतः तिथे होतो आणि त्यामुळे जे खरं आहे ते मला माहिती आहे. जे दाखवलं जातं ते वास्तव नाही आहे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB, NEET, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.